नमस्कार, चला तर मग मी आज बटाट्याची भजी करणार आहे. तर त्याच्यासाठी बघा काय काय लागतं. इथं सगळ्यात पहिला मी बटाटू साल काढून घेणार आहे. झालेले बटाटू साल काढून. आता एका ताटामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि चिप्स करायचे खिसणीनं बटाटो आपला खिसून घ्यायचा. म्हणजे एक प्रकारचं चिप्सच करायचं, पण जरा जोर लावून बटाटू खिसायचा, त्याच्यामुळे बटाटू हा जाडसर चिप्स त्याचा होतोय, कारण आपल्याला बटाटू भजी करायचा आहे. हे तर सगळं मी बटाटू पहिला खिसून घेते, म्हणजे चिप्स करून घेते. झालेले चिप्स करून आता ह्या मिठाच्या पाण्यात आपल्याला भिजत ठेवायचं आहे बटाटू. भजी करण्यासाठी ते पीठ घेणार आहे. यात चवीनुसार मीठ टाका, ओवा जरा कुस्करून टाका. आता लागेल तसं थोडं थोडं पाणी घाला आणि मग पीठ मिक्स करून घ्या सगळं. इथं सोडा सोडा टाकून घ्या. आता व्यवस्थित मिक्स करा पूर्ण, जरा उशीर त्याला फेटा. इकडं तेल गरम करायला ठेवूया. आता बटाटू व्यवस्थित पिठात मिक्स करा आणि तेलात सोडा. गॅसचा जाळ मीडियम ठेवून भाजा. आता एकसारखं हलवून घ्या त्याला. इथं आपले बटाटू भजी भाजलेले आहेत. काढून घ्यायचं साईडला. बघा कसं दिसायलात भजी. आता ह्यातला एक बटाटू तुम्हाला बटाटू भजी मोडून पण दाखवते. आतून कसा फुलला आहे बघा तुम्ही. हे बघा कसं आतून सगळं पोकळ दिसते. खायला पण मस्त लागतात.
बटाटू भजी
करून आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनल.